सुनीलच्या घरून परत आल्यावर त्याला झालेला आनंद तो बायकोबरोबर शेअर करण्यासाठी उतावीळ असतो. आल्याबरोबर बायकोजवळ बसतो. सुनंदा, इकडे ये, इकडे ये करून तिला बोलवतो आणि बसवतो बरोबर.
फार समाधान झालं, फार बरं वाटलं.
फार फ्रेश दिसत आहे. काय खाऊ घातलं वहिनींनी? की चाटून काढलं आहे तुम्हाला की इतके चमकत आहे?
तू बायको असून चाटत नाही, ती तर वहिनी आहे, ती कशाला करेल माझ्यावर कृपा?
ती करणार नाही, पण तुमची तर अपेक्षा आहे ना?
या अपेक्षेमुळेच तर निघाले माझे दिवाळे. किती दागिने दिले तुला, पण दिले ते व्यर्थ गेले. हाती धुपाटणही नाही आले. म्हटलं करशील कधीतरी पूर्ण, हं? पूर्ण?
लाज वाटू द्या, बरोबरीची मुलगी झाली आहे.
तुझं बरं आहे, तू बोलते तेव्हा चालतं तुला, आणि मी बोलायला लागलो की लगेच मुलं मोठी होतात तुझी.
जशी चमक आहे चेहऱ्यावर, फक्त चेहरा पाहून येत नाही अशी, म्हणून संशय आला होता. तुम्ही आहे असे आणि ती तशी दाखवत राहते. आम्हाला वाटते लाज नाही वाटत का?
तुला लाज वाटते? बॉबी आला होता तर तो फ्रॉक घालायला आणला होता तू.
तुमच्या समोरच घालणार होती, काही बाहेर घालून जाणार नव्हती. सासूबाईला इतक्या झालरी लावल्या त्याला की रोड झाडायला लागलं ड्रेस, रस्त्यालाच झाडू मारत जायला लागली मी. आणि बोलले नाही तुम्ही. मला काही सूट नव्हती कधी. सुनील भाऊजींचं मन किती मोठं आहे. त्यांना पाहिलं की वाटतं रोमिओ आणि ज्युलिएटची जोडी. आपण म्हटलं की आपण करावी हौस थोडी, पण नवरा माझा मायबापाचा श्रावण, जगली मारून मन. पण नवऱ्याला नाही दिसलं, कुणाला नाही दाखवलं की चेहऱ्यावर चमक येईल. मोठंही नव्हतं नवऱ्याचं मन की ते रजनीसारखे नवरा कपडे घेईल. तोंड पाहून आनंदी होणारा असता नवरा तर सुनंदाचा चेहरा नाही वाईट त्या रजनी एवढा. किती चमकतो आहे तुमचा चेहरा. सोडता का मला आता म्हातारपणात? तरुणपणीच सासरवास आणि करता का म्हातारपणी वनवास? सांगा कसं काय? का फेशियल करून आले तुम्ही? बायकोला ब्युटी पार्लरमध्ये जाऊ देत नाही. कार्यक्रम होता तर पूर्वी बांगड्या घालायचे, आता फेशियल करायला लागले वाटतं, कारण त्यांच्या फोटोमध्ये तुमचे फोटो असतील ना. नको लोकांना विनाकारण मध्येच तो उदासीन चेहरा, म्हणून चमकून घेतला असेल का? त्या रजनीने असं काय दिलं की इतके चमकत आहे?